नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. ज्या मातीतून हजारो सैनिक व पोलीस घडते, तालुका मुखेड बेरळी फाटा येथील राजे छत्रपती अकॅडमी सैन्य व पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्र. मुखेडसारख्या ग्रामीण व डोंगराळ भागात असलेली ही अकॅडमी अवघ्या कमी वेळात महाराष्ट्रातील युवकांना वरदान ठरली. ज्या अकॅडमीमधून महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून दूरवरून प्रशिक्षण घेण्यासाठी आलेले विद्यार्थी यशस्वी होऊन देशाच्या विविध भागात आज कार्यरत आहेत. या अकॅडमीत असणारी विद्यार्थ्यांसाठी सोयीसुविधा दर्जेदार असून अकॅडमीचे प्रमुख तथा सैनिक फेडरेशनचे जिल्हा अध्यक्ष ज्ञानेश्वर पाटील डुमने यांचे विद्यार्थ्यांच्या पाठीशी अहोरात्र खरी मेहनत आहे. मुखेडसारख्या ग्रामीण भागात असलेले हे प्रशिक्षण केंद्र अवघ्या कमी वेळात महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी वरदान ठरले आहे व देशसेवा काय असते हे दाखवण्यासाठी दुरून शालेय सहल त्या ठिकाणी घेऊन येत आहेत. मुखेडसारख्या ग्रामीण भागात असलेले हे प्रशिक्षण केंद्र अवघ्या कमी वेळात महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी वरदान ठरली व देशसेवा काय असते हे दाखवण्यासाठी दुरून दुरून शालेय सहल त्या ठिकाणी घेऊन येत आहेत. सैनिक माहिती व शैक्षणिक माहिती राजे छत्रपती अकॅडमीचे संचालक ज्ञानेश्वर पाटील डुमने हे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतात.
नमस्कार सर.
नमस्कार.
आम्ही असं बघतो की छोट्या छोट्या लेकरांना टूर्स म्हणजे कुठं किल्ले वगैरे असं बघणार सर. आज हे राजे छत्रपती अकॅडमी आहे, तर नेमकं तुमचं आणायचं तर कारण काय होतं सर लेकरांना?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेरळी खुर्द या शाळेच्या बाजूलाच आज कितीतरी दिवसापासून श्री ज्ञानेश्वरजी डुमने साहेब हे राजे छत्रपती अकॅडमी चालवतात. या अकॅडमीमध्ये प्रशिक्षण घेऊन देशसेवा करण्यासाठी मुलं जे सज्ज होतात आणि सैन्य भरतीमध्ये ते निवड होऊन देशाची सेवा करतात, ही प्रेरणा मिळावी आणि या अकॅडमीमध्ये शैक्षणिक आणि विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये त्यांचं व्यावसायिक जीवन कसं जावं यासाठी जे काही प्रोत्साहन दिलं जातं हे लेकरांना पाहता यावं या हेतून आम्ही शाळेची टीम पूर्ण आणि सर्व विद्यार्थी घेऊन या ठिकाणी आलो. सरांशी भेट घेतली आणि आज दिवसभर आम्ही या ठिकाणी थांबून शाळेत या अकॅडमीमध्ये जे काही प्रोग्राम चालतात या प्रोग्रामची आम्ही माहिती विद्यार्थ्यांना देणार आहोत, जेणेकरून भविष्यामध्ये या बालमनावर या सैनिक स्कूलचं जे काही महत्त्व आहे किंवा या सैनिकाचं महत्त्व या देशामध्ये जे आहे, या देशासाठी जी सेवा त्यांची समर्पित होणार आहे, या हेतून त्यांच्या मनावर संस्कार व्हावेत या हेतून आम्ही या ठिकाणी आलो.
Maharashtra Police News 24साठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी राजू रोडगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.